तो माढामध्ये तिथे राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे आमच्या प्रतिनिधीच्या सोबत आहेत, रोहित पाटील यांच्यासोबत.
मला वाटतं आता माढा मतदारसंघाची निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे आणि त्यामुळं माझा विजय निश्चित हजार टक्के विजय आहे माझा.
दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत सुद्धा राष्ट्रवादीनं हा गड आपला कायम ठेवला होता. यंदा आपल्या समोर खूप मोठं आव्हान आहे गड कायम ठेवण्याचं.
हा पारंपरिक राष्ट्रवादीचाच मतदारसंघ आहे. आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे कोणी काही जरी म्हणलं तरी मागच्या वेळेस सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा मतदारसंघ असल्यामुळे लाटेत निघाला होता आणि आता तर बहुमताने हा मतदारसंघ निघणार आहे.
जरी संजय शिंदे उमेदवार असले तरी शरद पवार राष्ट्रवादीचे सर्वे सेवा आहेत, त्यांच्या प्रति त्यांनी प्रतिष्ठेचा केलेला आहे मतदारसंघ. त्याचबरोबर विरोधक सुद्धा तितकेच प्रतिष्ठित केले. राज्याचे मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री, त्यांनी सुद्धा हा मतदारसंघाचा अतिशय प्रतिष्ठेचा केला.
साहेबांनी प्रतिष्ठेचा केलेलाच नाहीये हा मतदारसंघ. साहेबांनी फक्त एक वेळेस मला वाटतं या मतदारसंघात येऊन गेले. भाजपनं मात्र त्यासाठी पंतप्रधानांना येऊन गेल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्र्याला या ठिकाणी यावं लागतं, गडकरींना यावं लागतं. ह्याच्यावरनं प्रतिष्ठेचा कोणाला झालाय ते लक्षात येते.
शिंदे साहेब, भाजपने अनेक नेत्यांना जे आहे ते ऑफर दिलेले होते, आपल्यासाठी पण खूप प्रयत्न त्यांनी केले, मात्र आपण त्यांच्या गळाला लागला नाहीत. अशा वेळेस भाजपाने आपल्यावर दबाव तंत्र आणण्याचा प्रयत्न केला.
अनेक वेळा केला, परंतु त्या दबावाला मी बळी पडलेलो नाही.
आपण आज मतदान केलं, आज दिवसभर काय करताल, त्यानंतर काय करणार?
नाही, दिवसभर आता बूथवरती मी गाठीभेटी घेईल आणि संध्याकाळी ह्या सगळ्या ह्याचा आढावा घेतला जाईल.
खूप खूप धन्यवाद. हे होते संजय शिंदे. हे आज त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माढा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा गड आहे आणि तो कायम ठेवण्याचा प्रयत्न मी करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. Camera person Vinod sir, Rohit Patil, T V nine Marathi, Madha. राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे आपल्या बरोबर आहेत. आपण
त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी त्यांचा सामना होणार आहे. आणि माढा मतदारसंघ सर्वात जास्त चर्चेला गेलेला या लोकसभा निवडणुकीत आणि तिकडनं राष्ट्रवादीचे संजय मामा शिंदे यांनी नुकताच मतदान केलं आणि त्यांनी आपल्याला दिलेली प्रतिक्रिया सुद्धा आपण ऐकली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.